का तुझा मिरचीचा तोरा कडू तरी गोरा गोरा.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल HARSHAD CREATIONवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काय व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनवरती क्रिएट केलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचा आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या HARSHAD CREATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचे, कारण की मित्रांनो मी जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मित्रांनो चला लगेच जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. जी काही तुम्हाला बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या दोन्ही प्रिसेटच्या लिंक भेटून जातील. तर तिथून तुम्ही ह्या दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीसा इंटरफेस बघायला भेटून जाईल. व्हिडिओ एकदम सिंपल आहे आणि एकदम छोटा आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सुरुवातीला येऊन जायचं आहे. आता सुरुवातीला आल्याच्या नंतर इथं प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं ऑलवरती टच करून जे काय तुमचं मटेरियलचा फोल्डर वगैरे असेल ते तुम्ही तुमचं मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. आता मटेरियलचा फोल्डर ओपन केल्याच्या नंतर जो कुठलाही तुमचा फोटो आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपला जो काय फोटो मी इथे ॲड केलेला आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर फोटोची जी लेंथ आहे, फोटोची लेंथ तुम्हाला बरोबर 4 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायची आहे. ह्या ऑप्शनने तुम्ही ही जी लेंथ आहे ह्या ऑप्शनने तुम्ही वाढवून घेऊ शकताय. तर इथंपर्यंत ती लेंथ वाढवून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर इमेजवरती टच करायचं आहे. वरील 3 डॉटवरती जायचं, इथे फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर आपला जो इमेज आहे प्रॉपर असा फुल स्क्रीनमध्ये सेट होऊन जाईल. नंतर तुम्हाला 2.21 सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे. इमेजवरती टच करून हे जो काय मधला ऑप्शन आहे ह्या मधल्या ऑप्शनवरती टच करायचे, म्हणजे आपला जो काय फोटो आहे तो 2 पार्टमध्ये अशा प्रकारे कट होऊन जाईल. नंतर तुम्हाला डबल 3.10 सेकंदापाशी यायचं आहे. इमेजवरती टच करून डबल ह्याला मधल्या पार्टमध्ये म्हणजे मधल्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. म्हणजे हा जो काही इमेज आहे डबल कट होऊन अशा प्रकारे 3 पार्टमध्ये आपला जो काय फोटो आहे कट होऊन जाईल. नंतर तुम्हाला यायचं आहे बघू शकता 4 सेकंदापाशी म्हणजे 4.0 सेकंदापाशी यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर मी जो काय मटेरियलमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर शेवटला जायचं आहे. आपली जी काय शेवटची बीट आहे इथे येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शनने तुम्हाला एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. कट केल्याच्या नंतर इथं साऊंडमध्ये जायचं आहे. ह्याचा जो काय साऊंड आहे म्यूट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ तुम्हाला दिसून येईल. नंतर तुम्हाला इथं सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. मी एक तुम्हाला अशा प्रकारे एक टेक्स्ट PNG दिलेला आहे, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ तुम्हाला 4 सेकंदापर्यंत इथं ह्या ऑप्शनने वाढून घ्यायची आहे. 4 सेकंदापर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर त्या PNGवरती टच करायचं आहे. इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि वरच्या साईडला जसं आहे तसं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुमच्या फोटोनुसार हा PNG वरच्या साईडला सेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे अशा प्रकारे तुम्हाला दिसून येणार आहे. नंतर आता तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. आता बॅक आल्याच्या नंतर जो का मी शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे दोन इफेक्ट दिलेले आहेत, त्यातला पहिल्या नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा तुम्हाला फोटो दिसून जाईल. नंतर तुम्हाला बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. 2 नंबरच्या इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती जाऊन इथं कॉपी ऑल इफेक्ट करायचं आहे. बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर समोरचे जे काही दोन्ही इमेजेस आहेत त्या दोन्ही इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. दोन्ही इमेजला हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर जो का आपण म्हणजे बघू शकताय 2.21 सेकंदाचा जो काही इमेज आहे त्यावरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, इथं खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर हा जो काय फ्लिप लेअरचा इफेक्ट आहे हा बघू शकताय, हा जो काय फ्लिप लेअरचा इफेक्ट आहे ह्या फ्लिप लेअरच्या इफेक्टला फक्त तुमच्या साईडला डाव्या साईडला अशा प्रकारे ढकलून द्यायचे, म्हणजे हा इफेक्ट तुम्हाला काढून टाकायचा आहे. तर आपला जो व्हिडिओ प्रॉपर असा बरोबर होऊन जाईल. नंतर मित्रांनो आपला जो व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. लोगो वगैरे असेल तो लोगो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आपला बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करायचे आहे, व्हिडिओ रेझोल्युशन 1080p ठेवायची आणि खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर